मित्रांनो, तुम्ही जर मोबाईल घेण्याच्या विचारामध्ये असाल तर तुमच्यासाठी ही खुशखबर आहे, कारण देशाचा दोन हजार चोवीसचा पहिला अर्थसंकल्प आज सादर झाला आहे आणि यामध्ये मुख्य करून सहा अशा गोष्टी आहेत की ज्याच्या किमती या घटवलेल्या आहेत, म्हणजे त्याच्या किमती या कमी होणार आहेत. त्यामुळं त्यामध्ये प्रामुख्यानं जे नाव येतं, जे जास्तीत जास्त उपयोगात येतं ते म्हणजे मोबाईल. आजच्या अर्थसंकल्पावरून आता मोबाईलच्या किमती या कमी होणार आहेत. कुठकुठल्या अशा वस्तू आहेत प्रामुख्यानं की ज्याच्या किमती कमी होणार आहेत ते बघा. नंबर एक, मोबाईल, मोबाईल चार्जर, इलेक्ट्रिक वाहनं, तसेच चमड्याच्या वस्तू, खास करून ज्या लेडीज बॅग्स असतात, सॅक असतात, त्याच्या किमती कमी होणार आहेत. तसेच चामडीपासून बनवलेले शूज, चपला याच्यासुद्धा किमती या कमी होणार आहेत. अतिशय आनंदाची बातमी या म्हणावी लागेल. चमड्यापासून बनवलेल्या वस्तू, तसेच आयात दागिने, आयात दागिन्याच्या देखील किमती या कमी होणार आहेत. तसेच सोने चांदी याच्यापासून आयात केलेले ज्या वस्तू दागिने आहेत त्याच्यासुद्धा किमती या कमी होणार आहेत. काही गोष्टीच्या किमती या वाढणार आहेत ते बघा. सुपारी, सुपाऱ्या खाणाऱ्यांसाठी वाईट बातमी म्हणावी लागेल, कारण सुपाऱ्यांच्या किमती या वाढलेल्या आहेत. तसंच प्लास्टिक प्रोडक्ट म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या बादल्या, वस्तू, बॅग या ज्या आहेत प्लास्टिकपासून बनवलेल्या आहेत त्याच्या किमती या वाढलेल्या आहेत.